किरकोळ दुखापत झाल्यानं मिरजेतील एका मोठ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेल्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी करून टाहो फोडला होता जैनुद्दीन रकुंदी वय साठ राहणार सौदागर गल्ली गुरुवारपेठ मिरज असं मयत रुग्णाचं नाव आहे हाताला दुखापत झाल्यानं त्यांना नातेवाईकांनी उपचारासाठी डॉ उत्तम कुंभार यांच्या अमर टॉकीज समोरील कुंभार हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणलं उपचार सुरू असताना अचानक त्याची प्रकृती गंभीर झाल्यानं रुग्णालयात धावपळ उडाली नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केल्यानं मिरज शहर पोलीस ठाण्याचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता यावेळी आयएमए संघटनेच्या डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली जैनुद्दीन रकुंदी यांचा मृत्यू झाल्याची घोषित केल्यानंतर रुग्णालय परिसरात नातेवाईकांनी गर्दी केली परिचारिकेनं इंजेक्शन दिल्यानंतर मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समिती यांच्याकडून आसिफ बाबा यांनी डॉक्टर उत्तम कुंभार यांच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली

नमल दी छवा बोली कोई खल्ला चीके पा दुनिया हमें खबर तक की जीवनी कुपेते कर दे जान गई नहीं उनकी वो डॉक्टर भी ना आया तो आया यो मे हाल होता नहीं तुझे दवा खाली आ करा के नहीं और दान को पमाना का हाथ पर खाया आयो नहीं बोलो कल नहीं आऊंगा भी दिन रुकन उनकी बेटी से 5 बजे या दवा खाने को लाती है

मात्र अवघ्या एका तासामध्येच त्यांना एक इंजेक्शन दिल्यामुळं त्यांचं मय झालेलं आहे त्यामुळं नातेवाईक व परिसरातील लोकांचा आक्रोश पाहता या दवाखान्यामध्ये फार मोठी तोडफोड होण्याची शक्यता नाकारता येत होती त्याच वेळेला मेट्रोमध्ये बऱ्याचशा लोकांनी कार्यकर्त्यांनी येऊन सर्वांना शांत करून पोलिसांना बोलवून घेऊन इथं कायदा वसुव्यस्था राखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रुग्णाच्या नायतेवाईकांना समजावून सांगून त्यांना लिगली प्रोसिजर फॉलोअप करण्यासाठी त्यांना तयार करण्यात आलेला आहे त्याप्रमाणे त्यांच्या मुलाने पी एम करून घेऊन रिजिस्टर न्याय मागण्यासाठी त्यांनी प्रयत्न करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने सर्वांनी आता शांत राहून कुठल्याही प्रकारची तोडफोड न होता कुठल्या प्रकारचं वाईट घटना न घडता कायदेशीर मार्गाने न्याय मागण्यासाठी सम अवैध मेडिकल प्राप्तीसर्ज कृती समितीतर्फेरस त्या सर्व कार्यकर्त्यां प्रयत्न करण्यात येईल आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करेल असे असणार आहे की ज्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचं मयर झालेलं आहे त्याच्यावरती त्या डॉक्टरवरती व हो त्या हॉस्पिटलवरती सदोष मनुष्योधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही मागणी करणार आहोत